हॅलो.
हां, बोला ताई.
<chuckles> नाही, मला ते एक छोटासा अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
आणि हां, तर मी स्वामी सेवेत बरीच वर्ष अगोदरपासून आहे. माझं नाव देवयानी आहे.
हां, हां, हां. अच्छा.
देवयानी मडकईकर. हां.
कुठून बोलताय?
मी नवी मुंबईमधून बोलते.
अच्छा.
हो.
हां, बोला ना ताई.
तर माझं असं आहे की माझा मुलगा आहे ना, स्वामीच्या कृपेनेच झाला आहे.
अरे वाह!
आणि म्हणजे हां, गुरुवारीच झाला तो. आणि मला 5 वर्षापासून म्हणजे नव्हतं राहत होती मी.
वाह, वाह, वाह!
तर मग स्वामी, माझी एक मैत्रीण होती, तिने मला असं सांगितलं, अक्कलकोटला जाऊन ये, असं तुझं चांगलं होईल.
हां, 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 हां. हां, हां. हां, हां.
हां.
अरे वाह!
तर मग मी गेले होते, जाऊन आले अक्कलकोटला.
हं. जाऊन आल्या?
हो हो, जाऊन आले.
अरे वाह! ते पण योग लवकर येत नाही हां ताई.
हो हो हो.
<chuckles> हं.
तर मग म्हणजे माझा मुलगा स्वामीच्या कृपेने झाला असं माझं म्हणायचं.
अरे वाह, वाह! किती छान ताई.
हां हां. हो हो.
खूप सुंदर छोटा पण अगदी महान अनुभव आहे.
आणि खूप चांगला, खूप छान, हां, खूप छान, म्हणजे चांगला आहे मुलगा असा सुंदर, असा सुंदर, हां, खूप छान.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! खूप छान ताई.
हां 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 हां.
आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, नक्की अजून त्याची प्रगती छान होईल बघा.
हो हो. हो, नाही नाही, खूप खूप अनुभव म्हणजे आले स्वामींचे असं.
हां, हां.
हां. <chuckles> स्वामीमुळेच आज मी जगते असं मला वाटते.
हं. बाप अरे आपण आहोत, आपला प्रत्येक श्वास म्हणजे स्वामीच आहेत.
त्यांचे प्रत्येक श्वास त्यांचा. हो. हां. हो हो, स्वामीचंच आहे. आणि मी सेवा म्हणजे त्यांची करते, सारामृत म्हणजे 3 अध्याय करते त्यांचं.
खूप छान ताई. अरे वाह!
हां हां हां, रोज.
रोजची सेवा.
हो हो, तुमचं चॅनल मी बघत असते नेहमी.
अरे वाह!
झोप पण लागत नाही, म्हणजे ते चॅनल तुमचं बघितल्याशिवाय ना व्हिडिओ झोपच लागत नाही.
<chuckles>
हो, आणि तुमचा आवाज पण किती सुंदर आहे. खूप छान आहे, इतकं छान वाटतं ना तुमचा आवाज ऐकलं की छान वाटतं एकदम.
अरे बापरे! तुमचा पण छान आहे. <chuckles>
हो हो. हां हां.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.